नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय भारत. मी तुमचा दोस्त अरुण पाटील. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या youtube चॅनलवरती, ज्याचं नाव anp Knowledge Guru. आणि आपलं हे घर आणि आमची मम्मी आणि <laughs> आणि आपल्या घराचं काम अजून बाकी आहे भरपूर. आतमध्ये सगळा पसारा आहे, वरचं थोडंसं दाखवतो आणि थोडंसं दाखवतो वरती तुम्हाला. हे बघा, वरचं काम ऑलमोस्ट कंप्लीट झालेलं आहे. पाठीमाग पत्रा मारायचा आहे. आणि आत्ता आपल्याला मुंबईची वाट धरायची आहे. आता एक वाजता आपण डॉट एकला इथून निघायचं आहे. आपली धन्नू इकडे रेडी आहे, दोन फणसं घेतलेले आहे तिकडे. आणि ही आमची चिवळी आणि आई. आई आहे का? हाय हाय. तर आता आम्ही इथून मुंबईला निघणार आहे. तर तुम्हाला मस्तपैकी राईड आहे, एन्जॉय करा राईड आणि let's start the ride. आपली धन्नू झालेले चालू. आमची I sister, आमचं घर, आमचं गाव, गणपती बाप्पा मोरया. डॉट एक वाजून एक मिनटं झालेला आहे. ओ वहिनी येऊ का? आणि फायनली आपण आपल्या गावाकडून निघालेलो आहे. हा आमचं गावचं तळं. थोडासा पाठीमागच्या याचा थोडासा इश्यू होणार आहे. सो let's check की काय कितपर्यंत आपल्याला साथ देतोय तो. चेन पण थोडीशी टाईट करायची आहे, चेन पण लूज झालेली आहे. आणि आमचं गावचं मंदिर इकडं, हा पूर्ण गावचा परिसर. रस्त्याचं रुंदीकरणाचं काम चालू आहे इकडे. आणि मित्रांनो, हा गावचा परिसर आता रेटऱ्यात आपण आहे आणि हा शॉर्टकट आहे जाण्यासाठी कोकरूडला.
पाठीमागे आपण दोन फणस घेतलेत, पण ते थोडेसे डुगुमुगू करतात, आगे पुढे आगे पुढे आगे पुढे. एकदा त्यांना टाईट केलं पाहिजे आपल्याला व्यवस्थित. लोक इकडे शेतात कामं करतात. तर शेतीची म्हणजे लागवडीचं टाइम आहे आता, भात लागवड. ही वारणा रिव्हर बारा महिने चोवीस तास पाणी असते आपल्याकडे, पाण्याची कमतरता नाही आपल्या भागात. पाणी बघू शकता तुम्ही, हे अशीच खळखळत वाहत असते. आणि पावसाळ्यात तर एक एकदम रौद्र रूप असतं हिचं, भयंकर. आता आपण शेडगेवाडीमध्ये पोहोचलोय. तर शेडगेवाडी टू कराड, कराड बोला किंवा पाचवड, I think Pachwad कुठला तरी फाटा आहे यार, मला नाव त्याचं येत नाही. तिथपर्यंत मक्कन रोड आहे, तिथून परत आपल्याला हायवे पकडायचा आहे आणि हायवेनं आपल्याला सरळ नॉनस्टॉप एक स्टॉप आपण साताऱ्यात घेऊ. ओके, भेटलेले आहेत. आपला रोड सरळ आहे आणि यांचं पण महिना झाला घरीच आहे, <laughs> गावालाच आहे.
हे सांगायसाठी vlog करत होतो.
आणि आपला रायडिंग पार्टनर इकडे आहे, काका पण आहे. तर काकांची ओळख नाही करून दिलीस.
काका म्हणजे मामा आहेत माझे.
ओके चालेल, चल.
हो, आपल्या तिथं वाकोड्यात आहेत, वाकोडे बुद्रुकमध्ये.
बापरे बाप. तर मित्रांनो रोड तर तुम्ही बघू शकता, जबरदस्त रोड बनवला आहे. पण प्रॉब्लेम फक्त एकच आहे, वन वे रोड आहे, त्यामुळे ओव्हरटेक करताना कडक ओव्हरटेक करतात एकमेकांना. आता समोरून ओव्हरटेक करत असेल ना, ऑलमोस्ट हा जो आपल्याला जायचा रोड आहे त्याच्या अर्ध्या रोडमध्ये येऊन ओव्हरटेक करतोय समोरच्याला. तो ते थोडंसं रिस्की आहे. मला दाखवतो मी एखादा जर आला तर जाम भयंकर ओव्हरटेक करतात. ओव्हरटेक बघा, तो पाठीमागून आला, याचा ओव्हरटेक बघा, कुठं कुठं घालतोय याचा ओव्हरटेक बघा. ये इकडं आजोराचा. तर मित्रांनो तो समोर आहे, त्या हायवेला आता आपण पोहोचेल. तर त्या इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. कराड सात किलोमीटर आहे इथने, सातारा छप्पन्न, पुणे एकशे सहासष्ट, मुंबई तीनशे दहा. म्हणजे कमीत कमी पावणे तीनशे किलोमीटर आपल्याला प्रवास करायचा आहे अजून.
इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. आणि हा काय फाटा आहे नाव बाबा, का पाचवड फाटा, सॉरी याचं नाव आहे पाचवड फाटा, हे बरोबर बोललेलो मी. तर ह्या रोडला थोडंसं ट्रॅफिक असतंय आता. ॲक्च्युली थोडंसं रोडचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. तर इथून कराडपर्यंत आपल्याला थोडंसं ट्रॅफिक भेटेल. आपल्याला नॉनस्टॉप मुंबई आणि वातावरण पण जबरदस्त आहे ॲक्च्युली रायडिंगसाठी. पावसाची भीती वाटते, पाऊस येईल नाही येईल, परंतु अशा वातावरणामध्ये गाडी चालवायला मजा येते, कारण की आभाळ येत आहे, त्यामुळे थोडंसं थंडी पण आहे, म्हणजे गारवा आहे, थोडं असं ऊन पण नाही जास्त वाटत. अरे झेंडू, ते थोडंसं ट्रॅफिक असतंय. लास्ट टाइम पण आलेलो, एक काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे ट्रॅफिक तर राहणारच आहे. ढेबेवाडी पंचवीस किलोमीटर. नहीं रे, नहीं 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 नहीं, अभी भी नहीं जा सकता, अपन इधर ही जाना पड़ेगा. तो सोडून आता हायवेला परत लागलेलो आहे. आता पुढे येणार आहे एक नदी, आणि नदीचं नाव नाव विसरलो नदी, ॲक्च्युली नदीचे नाव मी विसरलो. कृष्णा नदी आहे हा, तर समोर आहे ती येणारी कृष्णा नदी, तुम्ही बघू शकता. तर ही कृष्णा नदी आहे आणि आहे नदीला. आपल्या समोर लाल परी आहे आणि लाल परीला आपण ओव्हरटेक करून चाललोय. तर तासवडे टोल नाक्यावरती आपण आलोय आता. आणि मित्रांनो आज आहे ना भयंकर हवा जोरात आहे, त्यामुळं गाडी आहे ना शंभरच्या वरती गेली ना अशी मागं दाबली जाते. कारण की आता पावसाचं वातावरण थोडंसं निर्माण होत आहे आणि पाऊस आला तर आपले तर लागणारच आहेत, लफडा तो आहे. आणि वातावरण एकदम असं ढगाळ झालंय.
आता I think सातारमध्ये आपण I think आपण आता उमरजमध्ये पोहोचलोय. उमरज उमरजच आहे ना? कुठे कुठे बोर्ड बोर्ड इथं आसपास कुठं आहेच नाही. हा उमरज. नो, आपण आता साताऱ्यामध्ये एंटर झालेलो आहे. आपण एक वाजता निघालेलो, एक दोन दीड म्हणजे दीड तासामध्ये आपण साताऱ्यामध्ये टच झालेलो आहे. सातारा टाटा अल्ट्रॉज आहे, तो ओव्हरटेक करने का है. पीछे से दो गाड़ी आ रहा है, इनको जाने देंगे, उसके बाद अपन लेफ्ट मारेंगे, फिर इसको ओव्हरटेक करेंगे. दीड तासामध्ये आपण सातारा पोहोचलेलो आहे. पुणे मुंबई सातारा. तर मित्रांनो आता आपण आणेवाडी टोल नाक्यावरती पोहोचलेलो. आता दोन मिनिटाचा इथं ब्रेक घेऊ. पाठीमागं जे आपलं सामान आहे ते प्रॉपर आहे की नाही एकदा चेक करू. त्याच्यानंतर मग आपण पुढे आपली वाट धरू. आपला मोस्ट आपल्याला दोन तास होतील आपल्याला ड्राईव्ह करून. भरपूर आपण रस्ता कव्हर केलेला आहे दोन तासामध्ये. जवळजवळ दीडशे किलोमीटरच्या वरती आपण प्रवास केलेला आहे दोन तासात. होप की पाऊस आला नाही पाहिजे. पाऊस आला तर थोडंसं आपली वाट लागणार आहे. पावसाच्या आतमध्ये आपल्याला पोहोचायचं आहे. वातावरण तर पावसासारखं झालंय. थोडंसं जरा जागा. आणि हे आपलं सामान थोडं काय जास्त हललेलं नाही आहे, तरी पण थोडंसं ॲडजस्ट केलं पाहिजे.
पाठीमागच्याला लाईट दिसली पाहिजे. ठीक आहे. माझा मित्र आहे किरण ससाने, त्याचं गाव आहे कवठे. I hope तुम्हाला आवाज आला असेल मी काय बोलतोय ते. त्याच्यामध्ये लिहिलंय बघा कवठे, इथून आतमध्ये जायचं आहे. हे बघा कवठे एक किलोमीटर, पुणे एक्क्याऐंशी, मुंबई दोनशे बेचाळीस. छत्रपती शिवाजी महाराजांचा इथं स्टॅच्यू आहे. हे मस्तपैकी फोटो काढायला येत एक. आपण आता राजधानी साताराजवळ पोहोचलोय. मस्तपैकी भगवा फडकतोय छत्रपती शिवाजी महाराजांचा. मस्तपैकी इथं घोड्यावरती स्टॅच्यू आहे आणि हे अमेझिंग आहे, अमेझिंग वातावरण, लवली. आणि इथे एक तो फोटो बनताय, एक मस्तपैकी फोटो काढूया. काढा. शिवाजी महाराजांना मुजरा करून आता आपण पुढच्या वाटचालीला निघालेलो आहे. जय भवानी, जय शिवराय. आणि मित्रांनो, ऑफिशियली आता आपण पुण्यामध्ये एंटर झालेलो आहे. म्हणजे पुण्याचा जो भाग आहे किंवा पुण्याची जी हद्द आहे त्या हद्दीमध्ये आपण एंटर झालेलो आहे. म्हणजे सातारा सोडलेला आहे आपण आता.
इथं थोडंसं आता जसं ट्रॅफिक चालू झालं की समजायचं आपण पुण्याला आलोय. पुण्या सिटी पूर्ण क्रॉस करेपर्यंत थोडंसं आपल्याला ट्रॅफिक भेटणार आहे. मित्रांनो, आता आपण केळवडे गावात आहे, केळवडे. आणि इथं आपण आता गाडीचं पोट भरलेलं आहे. जसं आता मला पण चहाची तलब झालेली आहे, तर बघू कुठे मस्तपैकी चहा किंवा काहीतरी सरबत भेटला तर आपण सरबत मारू. तोंड एकदम सुकलेलं आहे. थोड्याच वेळात टोल नाका येईल, खेड शिवापूर. ऍक्सिडेंट झाले रे. भयंकरच ऍक्सिडेंट झाले रे भाई. हो हो, खेड शिवापूर टोल नाक्यावरती. आणि पाठीमागे तुम्ही बघितलं असेल, भयंकर मोठा अपघात झालेला आहे. खेड शिवापूर जाताना तुम्ही म्हणजे गावी जाताना कात्रज बोगदा बघितला, आता मुंबईला येताना तुम्ही कात्रज बोगदा बघा. तर आता कात्रज बोगदा इथून चालू होईल. आणि आता हे पुण्यापर्यंत आपल्याला क्रॉस करेपर्यंत हे असलं ट्रॅफिक भेटणार आहे. आणि इथं मेजरली तुम्ही बघाल लोक विदाउट हेल्मेट, हे ओव्हरटेक वगैरे सगळे असेच होणार आहे इकडे. कोण कुठून ओव्हरटेक करतोय कोणाला पत्ता नाही लागणार.
ट्राफिक आहे भयंकर. तर याच्यातून बाहेर कसं पडायचं भगवान को मालूम. एक कोपरा कुठला तरी पकडला पाहिजे आणि तिकडून निघालं पाहिजे आपल्याला. बाप रे बाप, काय तर लफडा झालेला आहे इथं. मित्रांनो, ज्या नवीन गाड्या असतात ना त्याची टेस्ट ड्राईव्ह बोला किंवा काय बोलतात त्याला, काय बोलू शकतो त्याला आपण, एक त्यांचे जे शिफ्टिंग असतं इकडून तिकडून, तर ते असं पॅकिंगमध्ये असतंय बघा. हे बघा, तर ही गाडी कोणती आहे माहीत नाही, पण ही महिंद्राचीच असेल बहुतेक. तरी असं रॅप केलेलं असतं याच्यामधून, आणि असं रॅप करून नेलेलं नेतात या गाड्या. तरी नवीन कोणतं तरी मॉडेल येत आहे बहुतेक, ती आहे कुठली तरी, म्हणजे जेणेकरून लोकांना समजू नये कुठली गाडी आहे ही, म्हणून असं रॅप करतात त्याला. मला तरी महिंद्राचीच वाटते कोणती तरी, महिंद्राचीच आहे कुठली तरी गाडी.
ला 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 ला. तर मित्रांनो, आता आपण देहू रोडला पोहोचलोय. चला जायचं तर देहू आपल्याला घ्यायचा आहे लेफ्ट. लोणावळा खोपोली करत पनवेल करत आपल्याला जायचं आहे रमाळ्याला. इथं एक छोटासा ब्रेक घेऊया, चहा भेटतोय का बघूया. जाम तलप लागले चहाची. तर कोपऱ्यावरती कुठेतरी चहा बघूया. पुणेरी मिसळ तर काय भेटेल का आपल्याला? चाय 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 आहे ना इकडे. मित्रांनो, आपल्या दो समोर दोन म्हणजे गाडी एकच आहे ना, रायडर दोघं जण आहेत. केरला टू लडाख ट्रिप चालू आहे. कोपऱ्यावर थांबत असतो. तो आपण आता लोणावळ्याचा हा जो फेमस व्ह्यू पॉईंट आहे तर या पॉईंटला आलेलो आहे. आणि इकडं उंट वगैरे ॲक्च्युली चाललेले आहेत. आणि आज बघा गर्दी, बघा गर्दी, हे समोरून बघा कसा आलाय. आपण लोणावळ्यामध्ये टच झालेलो आहे. डॉट साडेपाच वाजा आले ते. आणि लोणावळ्यामध्ये पण हे विकेंड आहे, त्यामुळे ट्रॅफिक असतंच असतं, त्याच्यात काही नवल नाही आहे. नॉर्मल डेला ट्रॅफिक असते म्हटलं विकेंडला पण ट्रॅफिक असणं स्वाभाविकच आहे. तरी पण ह्याच्यातूनच आपल्याला अशी वाट काढत काढत जायचं आहे. टार्गेट आहे सातच्या आत घरात. सो let's see किती टाइम लागतो आपल्याला. आणि हे मगनलाल सगळ्या रोडवर तुम्हाला नुसतं मगनलाल दिसतं. मगनलाल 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 ओरिजिनल कोण आहे काय माहीत. पेरू आहे तिथं, पण पेरू जाम महाग असणार आहेत. ते हा आज रोडला आपल्याला चौथा का पाचवा राडा दिसतोय.
पनवेलमध्ये पोहोचलोय. थोडासा ट्राफिक आहे इथे. तर जो आपला उरण उरण फाटा रोड आहे त्या रोडनं जायचं आपल्याला. साडेसहा वाजलेले आहेत. इधर से बाहर निकलना पड़ेगा फटाक से, तो फिर आगे जाके अपने को अच्छा रोड मिलेगा. नो, आपण आता ऑफिशियली नवी मुंबईमध्ये पोहोचलेला आहे. नवी मुंबईचा ट्राफिक हे असंच असतंय. पुढे टोल नाका आहे, कळंबोली. आपला एरिया इन the sense Koparkhairane. पाच मिनिटात आपण रबाळ्याला पोहोचणार आहे. Now we reach in Ghansoli and we successfully and safely reach our home. आणि हा आहे तळवली नाका. तळवली नाक्यापासून आपण घेतलेला आहे लेफ्ट.